दिवस म्हणजेच आजचा पवित्र दिवस आहे. आजचा नागपंचमीचा दिवस संबंध देशामध्ये या ठिकाणी आपापल्या पारंपरिक पद्धतीने, आपापल्या पारंपरिक वेशभूषेनं, आपल्या सर्व एकत्र गुण्या गोविंदानं आनंदाने या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न केला जातो. आणि या नाग कालिया नागाचा मर्दन या ठिकाणी अनेक सवंगड्यासहित या भगवान श्रीकृष्णांनी केलेले होते. म्हणून भगवान श्रीकृष्णांनी वसुदेवाच्या आणि जानकीच्या पोटी आठवा अवतार जन्माला आलेले होते. आणि माझ्या अक्का गुरु बसम्मा देवीच्या आणि पिता शंकरप्पा पितांच्या या ठिकाणी पोटी जन्माला आले भगवान श्रीकृष्णाचे अवतार म्हणजेच विश्वज्योती अन्नदाता हवा मल्लिनाथ महाराज. या श्रावणी मासातील एक विशेष सांगतो, एक वैशिष्ट्य सांगतो. भगवान श्रीकृष्णाचा जन्म कृष्ण अष्टमीचा जन्म या ठिकाणी या पवित्र श्रावणातील चौथ्या सोमवारी आलेला आहे. आणि तेच आठवा अवतारात भगवान श्रीकृष्णाचा जन्म म्हणून घेणारे परमपूज्य विश्वज्योती अन्नदाता हवा मल्लिनाथ महाराजांचाही या ठिकाणी जन्मदिवस म्हणजे वाढदिवस चौथ्या सोमवारी आलेला आहे. किती योगायोग आहे. म्हणून मला म्हणायचं आहे, आपला तो एक देव करून घ्यावा तेने विना जीवा सुख नव्हे, सद्गुरु सारखा असता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी. या साक्षात भगवान श्रीकृष्णाचे अवतार असणारे या ठिकाणी सर्व या सुदाम्यासारख्या अनेक बाळ गोपाळांसोबत या ठिकाणी अतिशय आनंदानं सगळ्यांना छोट्यापासून वयोवृद्धापर्यंत सर्वांना ह्यांगिद्या आरामिद्यान बटा बा म्हणायचं, लहान लेकरांना सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी कशी लीला केलेली आहे, क्रीडा लीला केली, रासलीला केली, आनंदानं सगळ्यांना सोबत घेऊन राहिलं. पण भगवान श्रीकृष्ण असलेलं कोणालाही जाणवू दिले नाही. या मानवाच्या अवतारामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या ठिकाणी जन्म घेतलेले आहेत. असे परमपूज्य विश्वज्योती अन्नदाता हवा मल्लिनाथ महाराजांच्या दिव्य सानिध्यामध्ये मुंबईसारख्या महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये असलेल्या, महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईमध्ये विरार या ठिकाणी सकाळपासून लाखो सद्भक्त या ठिकाणी अप्पाजींचं दिव्य दर्शन या ठिकाणी घेत आहेत. पुनश्च एकदा परमपूज्य या ठिकाणी अप्पाजींच्या या भेटीसाठी, दर्शनासाठी आळंद तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय BRG Patil साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं जय भारत माता सेवा समितीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. धन्यवाद.